सुटला. सिद्धनाथ बाळुंबाई केसरी मैदानातला गडी क्रमांक 4. 6 जणांच्यात लढत चालू आहे. कसा वेगळा होतोय. यात्रेचे मैदान म्हटले की ओपनचे मैदान आणि ओपनचं मैदान म्हटले की असा दुर्रा बघायला मिळतो. कशी लढत आहे, कोण होतोय सेमीला पात्र. अतिशय सुंदर काटा लढत झाली. तिघात लढत, निकाल गेला थोडा अंपायर कॅमेराकडं. सोडा बुवा, 5 सोडायचंय. मंडपवाले सोडा बुवा, 5 सोडायचंय. 4चा निकाल या ठिकाणी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली जाते. 4चा निकाल पेंडिंग आहे.